अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी सेवा बघणार आहोत. बघा, ज्यांची मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, मोठ्यांचं ऐकत नाहीत किंवा अभ्यासात लक्ष नाही, अभ्यासामध्ये खूप वीक आहेत, अशा मुलांच्या आईने कोणती सेवा करावी जी सेवा केल्याने ती मुलं जी आहेत त्यांचा हट्टीपणा कमी होईल, चिडचिडेपणा कमी होईल, मुलं मोठ्यांचं ऐकतील, अगदी नम्रपणे वागतील, सुसंस्कारित बनतील, त्याचप्रमाणे अभ्यासामध्ये सुद्धा ते लक्ष घालतील, अभ्यास व्यवस्थित करतील. ही सेवा जी आहे ती खूप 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 प्रभावी सेवा आहे. अनेक मातापित्यांना या सेवेचा अनुभव आलेला आहे आणि प्रत्यक्ष आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी ही सगळ्या मातापित्यांना, पालकांना ही सेवा करण्यास सांगितली आहे. बघा, खरंच जर तुमची मुलं हट्टीपणा, चिडचिडेपणा करत असतील, अशी लक्षणे म्हणजे मोठ्यांचं ऐकत नसतील किंवा अभ्यासच करत नसेल, अभ्यास करायला खूप त्रास देत असेल, तर तुम्ही ही सेवा जी आहे ती आजपासून करायला चालू करा. नक्कीच तुमची मुलांमध्ये अगदी 3 दिवसामध्ये चांगलाच फरक जाणवेल. बघा, मुलांच्या 3 फेसेस असतात, अगदी लहानांपासून एक 5-6 वर्षांपर्यंत, तिथून पहिली ते 10वीच्या मुलांपर्यंत आणि तिथून कॉलेजची मुलं, अशा 3 मुलांच्या ज्या फेसेस असतात. आता ही सेवा जी आहे मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठीही केली तरी चालेल. बघा, मुलं जी आहेत हट्टीपणा, चिडचिडेपणा जी करतात त्याला कुठेतरी आपण पालकच जबाबदार असतो. बघा, मी असं का म्हणते, त्यांचा प्रत्येक लाड पुरवणं हे अजिबात गरजेचं नसतं. बघा, कधी कधी काय होतं की आपण त्यांच्या प्रत्येक गोष्टीला हो हो म्हणत असतो, अगदी त्याला जे पाहिजे ते त्या त्यावेळी आपण उपलब्ध करून देत असतो आणि ते मुलं जी आहेत ते आपला म्हणजे काय म्हणतात अंदाज घेतात आणि त्या मुलांना कळून चुकतं की मी जरा रडायला लागलो की माझे आईबाबा मला ही गोष्ट आणून देतातच देतात. आणि त्यांना मुलांना एक अंदाज गावतो की अशा प्रकारे त्रास द्यायला लागला, हट्टीपणा करायला लागलो की नक्कीच आईबाबा आपलं ऐकतात आणि आपल्याला जी पाहिजे ती गोष्ट देतातच. म्हणून आपण सुद्धा काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. मुलाचा प्रत्येक हट्ट आपण पुरवलाच पाहिजे असं नाही. बघा, मुलांनासुद्धा त्यांच्या जबाबदारीची जाणीव असली पाहिजे, परिस्थितीची जाणीव असली पाहिजे. म्हणून लाड करायचा पण अतिप्रमाणात लाड केला तो आपल्यालाच भोगायला येणार आहे. आणि मग कुठेतरी आपण म्हणतो की मुलं खूपच हट्टीपणा करायला लागला आहे, चिडचिडेपणा करायला लागला आहे आणि अभ्यासात लक्ष देत नाही, तर यालासुद्धा आपणच कुठेतरी जबाबदार असतो. तर बघा, आता ही सेवा जी आहे ते आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. नक्कीच तुम्ही ही सेवा करायला चालू करा. आता समजा म्हणजे कॉलेजची मुलं असेल. बघा, हल्ली असं झालेलं आहे की अगदी 20, 18, 19 वयाची मुलंसुद्धा व्यसन करतात, व्यसनाच्या आहारी जातात, मद्यपान, धूम्रपान अशी, आता हे बोलायला पण नको वाटतं, पण इतकी लहान मुलंसुद्धा व्यसनाच्या आहारी जातात. तर या मुलांच्यासाठी सुद्धा त्यांच्या मातापित्यांनी ही सेवा करू शकता. ही सेवा जर तुम्ही करून केला तर नक्कीच त्या व्यसनातून सुद्धा तुमची मुलं जी आहे ते बाहेर पडतील, चांगल्या वळणाला लागतील आणि नक्कीच तुमची मुलं जी आहेत ती सुधारतील. आता सेवा काय करायची बघा, आता ही सेवा प्रत्येक मुलाच्या आईने किंवा वडिलांनी, घरातल्या कोणीही केलं तरी चालेल, पण आईने ही सेवा करायची आहे. नसेल जमत तर वडिलांनी केली तरी चालेल. बघा आता काय करायचं, 45 दिवसाची ही सेवा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही रोजसुद्धा ही सेवा करू शकता, पण 45 दिवसाची संकल्पयुक्त सेवा करू शकता किंवा विना संकल्प देखील ही सेवा तुम्ही करू शकता. आता पहिल्यांदा काय करायचं, तुम्हाला सेवा करण्याच्या आधी हनुमानच्या मंदिरामध्ये जायचं. तुमच्या गावात जर हनुमानजींचं मंदिर असेल, शेजारच्या, आता प्रत्येक गावात असतंच, तर हनुमानजींच्या मंदिरात जायचं, एक कणकेचा दिवा घ्यायचा. ही सेवा करण्याआधी हे करायचं. सेवा चालू करण्यापूर्वी तुम्हाला हनुमानजींच्या मंदिरामध्ये जायचं, एक कणकेचा दिवा घ्यायचा, त्यामध्ये तेल वात घालायचं आणि तो दिवा जो आहे तो हनुमानजींच्या समोर प्रज्वलित करायचा. त्याचबरोबर घरातून 21 लवंगांची माळ जी आहे, आता आपल्या घरात लवंग असतात, त्या लवंगा 21 घ्यायच्या, त्यांची माळ करायची आणि ही माळ जी आहे ती हनुमानजींच्या गळ्यामध्ये घालायची. आता समजा तुमची मुलांच्या हातून जर ही माळ तुम्ही घातला तर अतिशय उत्तम. तुमची मुलं जर हनुमानजींच्या मंदिरात तुमच्यासोबत आली तर ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या मुलांच्या हातून करून घ्यायच्या. जर नाही आली तर तुम्हीसुद्धा हे करू शकता, काही हरकत नाही. आता हनुमानजींच्या गळ्यामध्ये 21 लवंगांची माळ घालायची, तो कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा. तिथे तुम्ही नारळ खडीसाखर घेऊन जाऊ शकता तुमच्या इच्छेने. त्यानंतर हनुमानजींना प्रार्थना करायची, ही जी सेवा मी करत आहे ती माझ्या मुलासाठी आहे, माझ्या मुलावरती तुमचा कृपा आशीर्वाद राहू दे, अशी प्रार्थना करायची आणि घरामध्ये यायचं. आता हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये आल्यानंतर त्या दिवशीपासूनच तुम्हाला ही सेवा चालू करायची. आता सेवा कधीही तुम्ही करू शकता, दिवसातून सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता किंवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता, ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी. आता समजा जर तुम्ही ही सेवा करताना, आता ही सेवा खरं तर मुलांना जवळ बसवून घेऊन करायची आहे, पण तुमची मुलं जर खूपच हट्टी असतील, ऐकतच नसतील, जवळ बसायला म्हणजे देवघरापुढे बसायला तयारच नसतील, तर तुम्ही ही सेवा एकट्या आईने केली तरी चालेल. आता जर तुमची मुलं खरंच जवळ बसायला तयार असतील तर अर्थात मुलांना जवळ घ्या आणि मग ती सेवा करा. आता समजा तुमची मुलं जर जवळ बसायला तुमच्या तयार आहेत तर सेवा कशी करायची बघा, तर त्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवायचा. पहिल्यांदा देवाला प्रार्थना करायची, स्वामींना प्रार्थना करायची, ही सेवा जी आहे ती माझ्या मुलांसाठी आहे, माझ्या मुलांमध्ये फरक पडू दे, माझ्या मुलाचा हट्टीपणा चिडचिडपणा कमी होऊ दे, माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचू दे, माझ्या मुलामध्ये सुसंस्कारितपणा येऊ दे, असं सगळी स्वामींना प्रार्थना करायची आणि सेवेला चालू करायचं. आता मुलाला किंवा मुलीला मुलगा मुलगी जवळ घ्यायचं, जवळ बसवायचं, तिच्या डोक्यावर त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आणि पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा. आता एक माळ जप, त्यानंतर महामृत्युंजय मंत्र आहे त्याचा एक माळ जप करायचा. एक वेळा तारक मंत्र म्हणायचा, त्याचबरोबर एक वेळा हनुमान चालिसा म्हणायची, त्यानंतर एक वेळा कालभैरवाष्टकम हे स्तोत्र म्हणायचं, त्यानंतर एक वेळा घोराष्टक स्तोत्र म्हणायचं आणि त्यानंतर एक वेळा रामरक्षा म्हणायची. मी परत एकदा सेवा सांगते. एक वेळा मुलांच्या डोक्यावरती तुमचा मुलगा मुलगी जो पण असेल त्याच्या डोक्यावरती उजवा हात ठेवायचा, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची, एक वेळा एक माळ महामृत्युंजय मंत्र, एक वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर एक वेळा हनुमान चालिसा, एक वेळा कालभैरवाष्टकम, एक वेळा रामरक्षा आणि एक वेळा घोर अष्टकम स्तोत्रम. हे सगळे सेवा ज्या आहेत तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात आरामात मिळून जातील. हे सगळे स्तोत्र मंत्र जे आहेत ते नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत, तुम्हाला आरामात मिळून जातील. आता या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर बघा, ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत ते मुलाच्या मुलीच्या डोक्यावरती हात ठेवून तुम्हाला करायच्या आहेत. आता सेवा करून झाल्यानंतर आता ही जर तुमची मुलं तुमच्या जवळ बसायलाच तयार नसतील, म्हणजे खूप हट्टी आहेत, अगदी ऐकतच नाही आहेत, तर तुम्ही काय करायचं बघा, तुम्हाला एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्या पाण्याच्या ग्लासवरती उजवा हात ठेवायचा आणि मग सेवेला चालू करायचं. असं केलं तरी चालेल, मुलांना जवळ बसून मुलांच्या डोक्यावरती उजवा हात ठेवून केलं तरी चालेल. आता जर मुलं जवळ बसायला तयार नसतील तर काय करायचं, एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा, त्यानंतर ह्या सगळ्या सेवा चालू करायच्या. बघा, उजवा हात ठेवून तुम्हाला <clears throat> एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ महामृत्युंजय मंत्र, एक माळ एक वेळा तारक मंत्र, एक वेळा घोर अष्टकम स्तोत्र, एक वेळा रामरक्षा, एक वेळा तुम्हाला हनुमान चालिसा, ह्या सगळ्या सेवा तुम्हाला त्या पाण्यावरती करायच्या आहेत. बघा, ह्या सगळ्या सेवाच्या जे म्हणजे सेवा अभिमंत्रित, ते पाणी जे आहे ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर ते पाणी जे आहे ते अभिमंत्रित होतं. ह्या सेवेच्या शक्ती जी आहे ती त्या पाण्यामध्ये उतरते आणि हे पाणी जे आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. तुमची मुलं जर तुमच्यापाशी बसायला तयार नसतील, देवघरापुढे बसायला तयार नसतील, तर अशी सेवा केली तरीही काहीही हरकत नाही. हे पाणी तुम्हाला म्हणजे त्यांच्यापर्यंत पोचू, आता पाणी आपण सहज त्यांना देऊ शकतो. ह्या सगळ्या सेवा करायच्या आणि ते पाणी तुम्हाला मुलांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे मुलांना प्यायला द्यायचं. बघा, ही सेवा जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमची मुलं जी आहेत हट्टीपणा, चिडचिडपणा पूर्णपणे त्यांचा कमी येईल. अगदी तुम्ही ही सेवा जर आजपासून चालू केली तर पुढच्या 3-4 दिवसामध्ये तुम्हालाच फरक जाणवेल की बाबा माझा मुलगा इतका हट्टीपणा करत होता, इतका चिडचिडपणा करत होता, प्रत्येक गोष्ट त्याला पाहिजे म्हणजे पाहिजे अशी होती, तर तो मुलगा इतका त्याच्यात बदल झालेला आहे. बघा, लगेच काय पी हळद आणि हो गोरी असं होणार नाही, पण थोडा थोडा जशी सेवा तुमची वाढत जाईल, जसं पुढे पुढे जाईल तशी तशी त्यांच्या जशी सेवा पुढे जाईल तशी त्यांच्या वागणुकीतसुद्धा सुधारणा होईल. नक्कीच ही सेवा जी आहे ती खूप खूप प्रभावी आहे. प्रत्यक्ष आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी ही सेवा प्रत्येक माता पित्याला सांगितलेली आहे. तर अगदी प्रभावी सेवा आहे, नक्कीच तुम्ही करून बघा. 45 दिवसाची संकल्पयुक्त सेवासुद्धा तुम्ही करायची. आता संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही कराल तर पहिल्यांदा संकल्प करायचा आणि त्यानंतर ही सेवा चालू करायची. बघा, मी परत एकदा सांगते, सेवा चालू करण्याआधी हनुमानजींच्या मंदिरात तुम्हाला जाऊन कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा, 21 लवंगांची माळ त्यांना अर्पण करायची आणि त्यानंतर ह्या सेवा. आणि हे कधी करायचं तर शनिवारी, शनिवारच्या दिवशी हनुमानजींच्या मंदिरात तुम्हाला जायचं आणि त्या सगळं सेवा करायच्या आणि तिथून पुढे या सगळ्या सेवा तुम्हाला चालू करायच्या. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.